लोकतंत्र की पहली ताकत है हमारा मतदान।
जिम्मेदार यहाँ हर नागरिक की, यही तो है पहचान।
अपने विवेक से उसे ही चुनोगे जिसमें ना हो कोई खोट, तभी तो बढ़ेगा ये देवास हमारा बिना कोई रोक टोक। जब निकलोगे और दोगे अपना वोट।
जब निकलोगे और दोगे अपना वोट। जब निकलोगे और दोगे अपना वोट। जब निकलोगे और दोगे अपना वोट। महिला, पुरुष, वृद्ध, युवा, सबका ये कर्तव्य है. आपका मतदाता होना आपका अधिकार है.
महिला, पुरुष, वृद्ध, युवा, सबका ये कर्तव्य है. आपका मतदाता होना आपका अधिकार है.
योग्य हो सरकार हमारी, यही हमारी सोच.
माझे नाव रवींद्र अंकुश भोर, अध्यक्ष, शालेय व्यवस्थापन समिती, वाडेबोल्हाई. आज आमच्या शाळेमध्ये जो निवडणूक कार्यक्रम, शालेय मंत्रिमंडळाचा निवडणूक कार्यक्रम घेतला जात आहे, हा कार्यक्रम आपल्या देशाची लोकशाही आणि आपल्या देशात कसं लोकशाही पद्धतीने जे हे चालतं, निवडणुका होतात, याचा परिचय ह्या आमच्या शाळेमधील विद्यार्थ्यांना व्हावा आणि विद्यार्थ्यांना सर्व मंत्रिमंडळ, आपलं शालेय मंत्रिमंडळ आणि जसा आपण देशाचा कारभार चालतो, राज्याचा कारभार चालतो, तसा आपल्या शाळेचा कसा कसा काय आपण हे करू शकतो याचा अनुभव व्हावा, यासाठी आम्ही हा कार्यक्रम आज आमच्या जिल्हा परिषद केंद्र शाळा वाडेबोल्हाई येथे घेतला असून या कार्यक्रमाचे आमच्या आज या ठिकाणी शाळेतील हे सर्व शिक्षक वर्ग, मुख्याध्यापक, केंद्रप्रमुख यांचा यात सर्व सहभाग असून सर्व अत्यंत चांगल्या पद्धतीचं नियोजन सर्व शिक्षकांनी केलेलं आहे. याचा फार मला आनंद होत आहे. त्यांचा मी सगळ्या सर्व शाळा व्यवस्थापन समितीच्या वतीने, गावच्या वतीने त्यांचं अभिनंदन करत आहोत हा कार्यक्रम घेतल्याबद्दल. धन्यवाद.
मस्त.